नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. काल दिनांक चौदा नोव्हेंबरच्या रात्री उशिरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि खोपोली शहर मध्यवर्ती अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये ही पत्रकार परिषद संपन्न झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती जी आहे ती बीजेपी सोबत त्या युतीचं त्यांचं बोलणं चालू आहे. त्याचबरोबर उबाठा शिवसेना असेल, शेका पक्ष असेल आणि अन्य काही पक्ष यांच्यासोबत युतीचं बोलणं त्यांचं झालेलं आहे आणि या पक्षांसोबत त्यांची अधिकृत युती झाली असल्याचं सुधाकर घारे यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं. परंतु कालच्या त्या पत्रकार परिषदेमध्ये उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माफ करा उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, त्याचबरोबर खोपोली शहर प्रमुख अंकुश पवाळी हे दोघंही गैरहजर होते. हे दोघंही गैरहजर होते याचा अर्थ आपण काय समजावा? जर तुमची युती उबाठा शिवसेनेसोबत झालेली असताना मग तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख अंकुश पवाळी हे त्या ठिकाणी का बरं उपस्थित नव्हते आणि मग त्यांच्या अनुपस्थितीमध्ये सुधाकर घारे यांनी ही युतीची घोषणा उबाठासोबतची कशी काय केली हा देखील प्रश्न पडतो. आज सकाळी आम्ही एकनाथ पिंगळे आणि अंकुश पवाळी यांच्या दोघांशीही आमचं बोलणं झालेलं आहे. त्या दोघांनीही सांगितलेलं आहे की अद्याप आमची युती कुठच्याही प्रकारची झालेली नाही. आमच्या काही मागण्या आहेत, काही उमेदवार आमच्याकडनं म्हणजे उबाठा शिवसेनेकडनं देण्यात आलेले आहेत आणि ते जर या युतीला मान्य असेल तरच ही युती होऊ शकते. तरी देखील पुन्हा एकदा आज दुपारी या विषयावरती सविस्तर बोलणं होणार आहे आणि त्यानंतरच उबाठा शिवसेना ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबतच जाईल अथवा नाही जाईल याचा निर्णय घेण्यात येणार आहे. परंतु अद्याप उबाठा शिवसेनेकडनं असा कुठचाही निर्णय घेण्यात आलेला नाही असं एकनाथ पिंगळे आणि अंकुश पवार यांनी रायगड टुडेशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. उबाठा शिवसेनेचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्या सहा जागा असतील, सात जागा असतील, त्यापैकी त्यांना किती जागा सोडण्यात येणार आहेत ह्या गोष्टीचा निर्णय झाल्यानंतरच ही युती जी आहे ती सुनिश्चित होणार आहे. तोपर्यंत अधिकृतरित्या ही कुठचीही युती सुनिश्चित नसल्याचं सरळ सरळ उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे आणि शहर खोपोली शहर प्रमुख अंकुश पवाळी यांनी रायगड टुडेशी बोलताना सांगितलेलं आहे. आज दुपारी साधारणतः दोन वाजाच्या सुमारामध्ये ही बैठक संपन्न होईल आणि या बैठकीमध्ये काय निष्कर्ष निघतो याच्यावरूनच ठरवता येईल की उबाठा शिवसेना ही राष्ट्रवादी सोबत जाणार आहे अथवा उबाठा शिवसेना ही स्वबळावरती लढणार आहे किंवा उबाठा शिवसेना अन्य कुठचा निर्णय घेईल. परंतु सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत कुठचीही अधिकृतरित्या युती न झाल्याचं या दोघांनीही स्पष्ट केलेलं आहे. रायगड टुडेच्या आजच्या ब्युरो रिपोर्टमध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.